महेशजी, आज जो अर्थमंत्र्यांनी आकडा सांगितला तो आकडा असं साधारण जर मी चुकत नसेल तर जे टॅक्स स्लॅबमध्ये बदल केलेले आहेत त्याच्यामुळे 1 लाख कोटी जवळपास सरकारचं उत्पन्न कमी होणार आहे. याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की तेवढे पैसे हे लोकांच्या हातामध्ये मोकळे खेळते राहतील, तेवढं भांडवल लोकांच्या हातामध्ये असेल. इतका पैसा जर म्युच्युअल फंडच्या इंडस्ट्रीमध्ये मोठ्या प्रमाणावर डायव्हर्ट होणार असेल किंवा आपण म्हणू लोक जर सेव्हिंगकडे वळणार असतील आणि त्यासाठी म्युच्युअल फंड हा जर मार्ग असेल, तर आता तो मार्ग स्वीकारताना लोकांनी कुठल्या बाबी लक्षात ठेवायला पाहिजेत, कुठले सेक्टर्स लक्षात ठेवायला पाहिजेत?
नमस्कार मॅडम. आणि हे तुमचं
मी नेहमी म्हणतो की म्युच्युअल फंड.
राहुलजी, हा प्रश्न महेशजींना आहे, मी तुमच्याकडे पुन्हा येते याचंच उत्तर घेण्यासाठी.
येस, तर तुमचं उत्तर देण्याआधी मी सांगेन, आजचं जे बजेट आहे ना, ते बजेट जर बोलायला गेलं तर एका भाषेत सांगेन मी तुम्हाला. CK Pralhad यांचं एक इकॉनॉमिस्ट आहेत आणि त्यांचं पुस्तक आहे Fortune at the Bottom of the Pyramid.
Okay.
म्हणजे पिरॅमिडच्या तळाशी दडलेला खजिना जो बोललं जातं आणि तेच भारताची USP आहे. म्हणजे आपल्याकडे जो मिडल क्लास ज्या पद्धतीने आहे आणि ह्या मिडल क्लासला जी खैरात दिलेली आहे ह्या, आणि हा गेम चेंजर ठरणार आहे. जसं 1990चं जागतिकीकरण झालं मनमोहन सिंग सरकारमध्ये, त्या पद्धतीने आतापर्यंत गेले लास्ट 2-3 वर्ष निर्मला सीतारामन यांच्या थ्रू जे मेमेज वगैरे वगैरे आपल्याला पाहायला मिळत होते आणि टोटल म्हणजे यू टर्न या गव्हर्नमेंटने घेतलाय, कारण कुठेही एक्सपेक्टेशन नव्हतं की एवढ्या मोठ्या लेवलला रिजिम म्हणजे ब्रॉड केला जाईल. आणि या माध्यमातून आता मगासपासून आपण टीव्हीवर पाहतोय की किती सूट मिळेल आणि किती पैसा वाचेल. तर ॲव्हरेज जर पाहिलं तर 8 लाखापासून जरी बघितलं तर प्रत्येकाकडे 40,000 50,000 रुपये ही सेव्हिंग राहते, बरोबर.
हो,
तर या मिडल क्लाससाठी आता गेल्या याच्यामध्ये जे म्हणजे इन्फॉर्मेशन युगमुळे जो डिमॅट होल्डर वाढलेले आहेत, म्युच्युअल फंड गुंतवणूकदार वाढले आहेत, जे 25,000 करोडची दर महिन्याला गुंतवणूक म्युच्युअल फंडच्या SIPच्या माध्यमातून करतायत. तर 2-3 दिवसापूर्वीच HDFC flexi cap mutual फंडचा डेटा आला होता की 30 वर्षापूर्वी कोणी 1 लाख रुपये वन टाइम इन्व्हेस्टमेंट केली आहे तर त्याचे पैसे जवळपास 3 करोड रुपयेपर्यंत झाले आहेत. तर मला वाटतं आज जर या रिजिममध्ये ह्या 2025च्या बजेटमध्ये गव्हर्नमेंटने तुम्हाला 25,000 रुपये किंवा 50,000 ज्या तुम्ही टॅक्स स्लॅबमध्ये असाल ते पैसे तुमचे वाचलेत तर त्याचा कुठे आयफोन किंवा नवीन फोन अपग्रेड न करता ते 50,000 रुपये 2025ला एखादं म्हणजे लिहिलं की हे 50,000 रुपये वाचलेले मी या फंडामध्ये टाकले आणि 30 वर्ष नाही हलवले, तर मला वाटतं तुमचं रिटायरमेंट प्लॅनिंग 30% तिथे होऊ शकतं.
क्या बात है.
30% स्ट्रेट फॉरवर्ड एकदम नॉर्मल लेवलला, म्हणजे 1 CR जरी त्याचं 3 करोड रुपये झाले आणि 1 CR जरी पकडलं कॉस्ट ऑफ इन्फ्लेशन नुसार ते तेव्हाची व्हॅल्यू त्याची 1 करोड जरी पकडली तरी मला वाटतं एक सामान्य व्यक्तीच्या जीवनामध्ये 50 लाख 1 करोड रुपयाचे डायरेक्ट स्ट्रेट फॉरवर्ड होऊ शकतात जर ते आज म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक.